आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या फडणवीस सगळे गोळा करून गोव्याला नेले शंभर टक्के मराठ्यांच्या विरोधात तिथं षड्यंत्र रचलंय त्यांच्या कानात कानं भरिलेत दंगल आणि सगळ्याच्या तोंडून तेच पडायला लागले बाहेर आता हो ते आम्ही घेणार ओबीसीतूनच घेणार आणि मराठी सज्ज झालेत आता आम्हाला मुद्दाम खवळीलं जातं अवमान केला जातो अपमान केला जातो फडणवीस साहेबांकडून वेळोवेळी मराठा टार्गेट केला जातो विनाकारण कारण नसताना मराठ्यांनीच त्यांना सत्तेवरती बसवलं सत्तेवर बसवलेला असताना सुद्धा त्यांनी सांगायचं की आम्ही पोलिस बघून घेतेन कायदा सुव्यवस्था बिघडन कसं शांतता लोकस हो काय बिघडन याचा तुम्ही बिघडणार आहेत म्हणजे मी जे बोललो मागं की गोव्याला जाऊन यांनी काही नेत्यांचे कानं भरलेत मराठ्याच्या विरोधात दंगल करा हे सत्य आहे ते बोलायला पण लागलेत तसं आता म्हणजे आम्ही जे बोललो ते सत्य उतरायला लागले त्याच्यामुळं आम्ही सुद्धा आम्हाला हलक्यात फडणवीस साहेब घेऊ नका इतके सोपे आम्ही नाही येत मग पण आम्हाला वाटतंय राज्याचा प्रमुख माणूस यांनी जातीवाद करायला नाही पाहिजे परंतु तुमच्या वेळोवेळी विचारातून तुमच्या वागण्यातून तुमच्या वर्तुणुकीतून आम्हाला प्रत्येक वेळेस जातीय द्वेष मराठ्यांच्या बद्दल ठासून भरलेला दिसला आहे तुम्हाला शंभर टक्के काहीतरी आकाशे तुम्हाला सत्ता अंतर फक्त मराठा लागतो कबूल करा शपथ होऊन मराठ्यांमुळे सत्ता आली की नाही फडणवीस चला वा शपथ मराठ्यांमुळे आली नाही का मग कशाला मराठ्यांच्या पोरांच्या मुळावर उठलात तुम्ही माझ्या गोरगरिबांच्या पोरा बाळांसाठी लेकरा बाळांसाठी मी लढतो माझ्या समाजाला तुम्ही उन्हात का घर मानता त्याचं का नांगर फिरायचा विचार आहे तुमचा आमच्या भविष्यावर पोरांच्या अस्तित्व त्याच्यामुळं सगळेचे सगळे कर्मचारी मराठे नोकरदार मराठे शेतकरी सगळेच मोबाईल निघाले जातात आता जे येणार नव्हते ना ते सुद्धा मुंबईत चालले जातं मी सकाळी दोनला निघालेलो अंतरवालीतून दुपारी दोनला मी आता इथं आठ नऊ वाजत आले तर आणखीन माझल गावत इतके मराठी रस्त्यावर आले जातात बघा मग आता दादा फडणवीस तर बोलले मात्र त्यांचे काही नेते सुद्धा बोलायला लागलेले की तुमच्यावर वैयक्तिक टीका केली जाते आता हकीर सारखे सुद्धा बोलायला लागलेले नाही त्याला तर काही काहीच नाही मी असले कोणाला महत्त्व द्यायचं कोणाला नाही द्यायचं ज्याला स्वतः जातीच काही करता आहे ना त्यांना काय उत्तर द्यायचे मागा ना एसटीतून आरक्षण गरीब धनगरांचं कल्याण होईल ना तिकडं ताकद ना इकडे कुठं लावता आणि तुम्ही इकडे लावली बिन किती रत्नात घातले मी मराठी आरक्षण आता उगा थोडे राहिले हे काय इथं काय फरक नाही पडत गुरु तुम्ही धनगरातून मराठ्यात नाराजी पसरू नका समजवून घ्या फडणवीसचं ऐकून म्हणून मी त्याविषयी काय म्हणलो होतो फडणवीसनी सगळे गोळा करून गोव्याला नेलेत शंभर टक्के मराठ्यांच्या विरोधात षड्यंत्र षडयंत्र रचलंय त्यांच्या कानात कानं भरिलेत दंगल आणि सगळ्याच्या तोंडून तेच पडायला लागले बाहेर आता कोणत्या कोकणच्या माध्यमातून त्यांच्या तोंडून तेच बाहेर पडायला लागले मला काहीतरी कुनकुण लागली होती काहीतरी लोकात चर्चा होती तशी लोकात चर्चा की फडणवीसांनी तिकडे लोकांना कानं भरवलेत त्यांना सांगितले सत्ता आपली पोलिस आपलेत तुम्ही काय काळजी करू नका मग आमच्या काय आंदोलनात दंगल करून आणायची का अशी लोक चर्चा आहे मी काय मनाने म्हणतो का लोक तशी चर्चा आहे आणि ते आता बोलायला पण लागली फडणवीस तसं एक संकेत दिलेत बी पोलिस बघून घेतेन पोलिस बघून घेते म्हणजे झालं एकदा फडणवीस साहेब आमच्या बहिणीच्या डोक्या फोडले तुम्ही पुन्हा त्या भानगडीत पडू नका तुमच्यामुळं मोदी साहेबांच्या सरकारला सुद्धा दणका बसी मराठी राज्य तर बंद पडणच पडन बेमुदत आयुष्य भर सुरू नाही राहणार तुम्ही त्या भानगडीत पडू नका आम्हाला हलक्यात घेऊ नका आणि तुम्ही हे शांततेत वातावरण ठेवायचं ठरवा दादा मराठा समाजाचे जे काही लोकप्रतिनिधी हे विषय मांडताना दिसत नाहीये यांच्याकडून या आंदोलनामध्ये सहभाग असण्याचं तुम्हाला वाटतं का आधी नाही म्हणत होतो मी मीडियात सरळ बोलतो नेत्याला जोडतो कुणी असो चूक लागे त्यांच्यावर दडपण आणले विरोधी पक्षाचे असो सत्ताधारीतले मराठी खासदार असो आमदार असो मंत्री असो यांच्यावरती प्रचंड दडपण आणले तुम्ही बोलायचं नाही अमुक करायचं नाही ते मला सांगतात आमच्या लेकराबाळाला लागतंय म्हणे आम्ही जरी भाजपमध्ये आटलो mm. शिवसेनेत असलो राष्ट्रवादीत आलो आमच्या लेकरा उद्या आम्हाला लेकराबाळ शाप शिवाय देते ना आमची आम्हाला भविष्याला आरक्षण लागतो आम्हाला कलेक्टर एसपी व्हायचं होतं आम्हाला पण आज दोन पोरं इंजिनियर झालेत आमचे काल निकाल लागलाय आणखी किती झालेत माहीत नाहीत गरीबाचे लेकर गवरा तालुक्यातल्या पोखरी गाव शेतकऱ्याचं पोर गो लोकांच्या खोरपायचं होते बाप म्हणजे हे हे मिळालंय आम्हाला त्याच्यामुळं दे ने जे, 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 ते बोलू देत नाही नेत्यांना पण नेत्यांनी सांगितलंय आम्ही दिसणार नाहीत पाटील लाख रुपयाचे काम आहेत दहा लाखाचे आहेत कोणाचे पन्नास लाखाचे आहेत हे गुतीत आहे लय आडमुठ आहे म्हणून आणि लय खुंशी धावण्याचं आहे म्हणी ते ठिकाणी काम गुतीत आहे म्हण बिल गुतीत आहे त्याच्यामुळे आम्हाला येता ये ना पण आम्ही मुंबईत दिसू नाही दिसलो तर जातीनं मराठी सांगणार नाहीत असं भाजपमधल्यापासून सगळ्या त्यांचे ते तिन्ही पक्षातल्या सगळे नेते खालचे पदाधिकारी बोलायला लागलेत त्याच्यामुळं सगळ्यांनी ओळखले हे डाव टाकून मराठ्यांचे पोरं संपवावे लागलात आणि मराठ्यांना माझं आव्हान आहे चॅनलच्या माध्यमातून गाफील राहू नका सगळे मुंबईकडे निघा एकाने बी घरी राहायचं नाही शांतते जायचं हो द्या जा काय घुसा मुंबईत सगळे कसं काय आरक्षण देत नाही बघू कोणाला बोट लावायचं नाही अंगाला बी बोट लावून घ्यायचं नाही कोणी मुद्दाम जाती जातीचं जाती काढी देत आणि जाती तेड लावू देत विनाकारण दोषी नसताना बी काही कोणाची चूक नसली एखादा विरोधी पक्षाचा आमदार काही बोलला की लगेच त्याला टार्गेट करते सगळे कोणी सगळे काय पार्श्वभूमी बघावं तुम्ही नाही का जातीवादी ते एकच बोलला तर लगेच त्याच्या मागा लागला सगळे तुम्ही नाही का जातीवाद करीत ओबीसी मराठा तुम्ही तर प्रमुख नेते आहेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तरी अर्धे ओबीसी कोण बोलता घडित म्हणता ना ओबीसीचा डीएनए घडीत म्हणता हिंदूचा आहे अरे एक ना काही तरी आहे का ओबीसीचा डीएनए का कोणाचा आहे आणि एक आमदार कोण नाही बोलले तर सगळे मागं लागले लगे वा आम्ही काय समर्थन नाही करत त्यांचं पण का त्यांना आरोपीचे पिंजरा तोबा करता त्यांना करायचं तर फडणवीस साहेबला सुद्धा करा मग महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका